नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज 24 जानेवारी 2025 आणि आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. आजच्या दिवशी मार्केट पुन्हा थोडंसं खाली आलेलं आहे. मार्केट किती खाली आलं आहे, त्यासोबत परिस्थिती काय असणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबतच पुढे मार्केट किती आता वाढू शकते याचा आपण एक अंदाज घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, आज जवळजवळ 8वा 9वा दिवस आहे, मार्केट खाली आहे आणि आज मार्केट जवळजवळ या वर्षाच्या निच्चांकी दरावर आहे आणि इथून पुढं आता परत मार्केट जे आहे हळूहळू वाढायला चाल करेल. तर आता उद्याचं जे मार्केट राहील साधारणतः 200 रुपये किंवा 100 रुपये कमीत कमी हे प्लस असेल, त्यामुळं रेट इथून पुढं परत वाढायला लागतील. आजचा जो दर आहे हा सर्वात निच्चांकी दर आहे. जर तुम्हाला सरकी वगैरे घेऊन ठेवायची असेल तर आजचा दिवस तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे, कारण आजच फक्त तुम्हाला सगळ्यात स्वस्त सरकी मिळेल. त्यामुळं जे शेतकरी आपले दूध उत्पादन करत असतील किंवा ज्यांना सरकी घ्यायची असेल त्यांनी सरकी आजच घेऊन ठेवा. तर आज आपण कापूस दर काय परिस्थिती आहे हे पाहणार आहोत. तर कालचा जर दर आपण पाहिला तर 29 mm मध्ये 53,200 रुपये एवढा दर होता आणि तो आज पुन्हा 100 रुपयांनी उतरून 53,100 रुपये एवढा दर झालाय आणि 53,100 रुपये हा सगळ्यात वर्षातला निच्चांकी दर आहे. तर या ठिकाणी फायदा आपल्याला एक असा होणार आहे की ज्यांना सरकी घ्यायची आहे, म्हणजे दूध उत्पादनासाठी आपल्याला बरेच शेतकरी काय करतात की सरकी घेऊन ठेवतात पेंड घेण्यापेक्षा, तर ते त्यांना तिथं फायदा होईल, कारण मार्केट सगळं डाऊन आहे. बाकी जर कापूस विक्रीसाठी जर विचार केला तर कापूस विक्रीसाठी फारसा काही कालच्यापेक्षा आजमध्ये काही बदल होणार नाही, कारण गठनमध्ये फक्त बदल झालाय. तर त्या ठिकाणी कुठे बदल होईल तर खुली बाजारपेठ ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी फक्त बदल होईल, स्थानिक बाजारपेठेमध्ये बदल होणार नाही. तर स्थानिक बाजारपेठेमध्ये काय भाव राहणार आहे तर स्थानिक बाजारपेठेमध्ये 6,700 रुपये हाच दर राहील, याच्यापेक्षा कमी होणार नाही, कारण अजून जर मार्केट उतरलं तर मग मात्र कमी होईल, परंतु आज सध्या होणार नाही. सध्या फक्त स्थानिक बाजारपेठेमध्ये 6,700 रुपये. तर ज्या ठिकाणी खुली बोली लागते त्या ठिकाणी 7,350 रुपये ते 7,400 रुपये एवढा दर राहील. तर हा दर थोडासा कमी होऊ शकतो, म्हणजे 7,350 ते 7,400. बाकी इतर राज्याची जर परिस्थिती पाहिली तर राजस्थानमध्ये सुद्धा आज 100 रुपये कमी आहे, त्या ठिकाणी 53,500 रुपये एवढा दर झालाय. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा 100 रुपये कमी झालेत आणि त्या ठिकाणचा दर सुद्धा 53,100 रुपये एवढा झालाय.
त्यासोबतच कर्नाटक, तेलंगणामध्ये सुद्धा आज 53,100 एवढे बाजार झालेत आणि ओडिसामध्ये सुद्धा 53,200 रुपये एवढा बाजार होता, तर तो आज 53,100 एवढा झालाय. गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीनही राज्यामध्ये 53,600 हा दर झालाय, जो की कालचा होता 53,700 रुपये. जर आता सरकीचे बाजार जर पाहिले तर आजचे सरकीचे बाजार काय असतील, तर आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये साधारण 3,000 ते 3,200 रुपये एवढा दर आपल्याला सरकीचा पाहायला मिळेल. फार तर जास्तीत जास्त 3,300 रुपये, जो की 3 दिवसापूर्वी 3,600 रुपयापर्यंत बाजार होते. म्हणजे जवळजवळ 300 रुपयांनी सरकी जी आहे ही आज तुटलेली आपल्याला पाहायला मिळेल 3 दिवसामध्ये. म्हणून सांगितलं की सरकी जर घ्यायची असेल तर आजचा हा चांगला दिवस आहे. किंवा तुम्ही पेंड जरी घेणार असाल, तुमच्याकडे जर जनावरं भरपूर असतील तर तुम्ही आजच्या दिवशी जास्तीत जास्त सरकी घेऊन ठेवा. तीही कुठून, तर मोठ्या चांगल्या जिनिंगमधून, म्हणजे तुम्हाला पेंडसुद्धा कमी भावामध्ये मिळेल किंवा तुम्हाला सरकी कमी भावामध्ये मिळेल. मित्रांनो, अशाच बाजारभावासाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि रोजच्या डेली बाजारभावासाठी चॅनलला फॉलो नक्की करा. धन्यवाद.